जलजीवन मिशन योजना मोहा, तालुका परळी वैजनाथ येथील युवकाचे चक्क अर्धनग्न आंदोलन थेट जिल्हा परिषद कार्यालयात. युवकाचे म्हणणे आहे की दोन वर्ष झाली जलजीवन मिशन या योजनेचे काम सुरू आहे. तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आमरण उपोषण झालं. प्रशासनाने लेखी आश्वासन दिलं, कित्येक लेखी अर्ज दिले, परंतु काम सुरू केलेले नाही. नाईलाजास्तव प्रशासनाकडे यावं लागलं, असं आंदोलकाचे म्हणणे आहे. पाहुयात संपूर्ण व्हिडिओ.
नमस्कार मित्रांनो, आज मी एका माणुसकीचं काम घेऊन आलो आहे एक जबाबदार माणसाकडं. माझ्या गावामध्ये दोन वर्ष झालं जलजीवनचं काम चालू आहे. दीड कोटी रुपये खर्च करून योजनेचं उद्दिष्ट होतं की प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला पिण्यायोग्य पाणी मिळावं, परंतु दहा टक्के काम करून सत्तर टक्के बिलं उचलली गेली आणि ज्या स्थानिक स्वराज संस्थेनं यांना एन ओ सी दिली काम करण्याची ना हरकत दिलं, त्याला विचारलं बाबा असं का साठ टक्के काम करायला, सात दहा टक्के काम करायला, सत्तर टक्के बिलं उचलायला, तर तो म्हणतोय माझा आणि त्या कामाचा काही संबंध नाही, जेईला भेटा, जेई म्हणतोय गुत्तेदाराला भेटा. तत्कालीन पालकमंत्र्याची गेल्या वर्षी याची तक्रार केली की काम कुठल्याही चांगल्या पद्धतीनं नाही केलं गेलं, इस्टिमेट पद्धत इस्टिमेटनुसार केलं गेलं नाही. पालकमंत्र्यांनी सीओला पत्र दिलं की जे गावकरी म्हणते त्या पद्धतीने चांगल्या दर्जाचं काम करा, पण सीओ साहेबांनी याची कुठेही दखल घेतली नाही. नाईलाज असतो आम्हाला तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आमच्या मोहा गावामध्ये तालुका परळी जिल्हा बीड या ठिकाणी बेमुदत आमरण उपोषणाला बसावं लागलं. दुसऱ्या दिवशी पाणी पुरवठ्याचे कार्यकारी अभियंता आंधळे साहेब आले, लेखी आश्वासन दिलं, म्हणतात त्या पद्धतीनं काम करू, पिण्यासारखं पाणी देऊ, प्रत्येक कुटुंबाला, प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक घराला पाणी जाईल अशी सोय करू, लेखी आश्वासन दिलं. उपोषण उपोषण सोडा, त्यांच्याही विनंतीस मान देऊन त्यांच्या पदाला त्यांच्या खुर्चीचा सन्मान ठेवून उपोषण सोडलं. पण मित्रांनो, आमचे प्रश्न मात्र सुटले नाहीत. आमचे प्रश्न अजूनही तेच आहेत. आमची योजना चालू कधी होणार आहे, आम्हाला पाणी कधी मिळणार आहे, म्हणून या शासनाच्या दारात आज उघड्या नागडे यायची वेळ आली आहे. माझी प्रशासनामधल्या प्रत्येक अधिकाऱ्याला विनंती आहे, बाबा हो दीड दीड कोटी रुपये खर्च करून ही योजना गोर गरीब माणसापासून येते या आणि तुम्ही गुत्तेदारासोबत ठेकेदारासोबत संगनमत करून दीड दीड कोटीची योजना त्यांची दलाली करून पूर्ण मातीत घालताय. सिमेंट कॉन्क्रीटचे काम ह्या जे पाईपलाईन आता गावामध्ये केले, सिमेंट कॉन्क्रीटचे काम त्याच्यावर केले, कुठेही मेन लाईनला सब लाईन जोडली नाही.